राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान N R H M दृष्टिकोन. ध्येय: राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान चा उद्देश म्हणजे संपूर्ण देशातील ग्रामीण लोकांना प्रभावी आरोग्य सेवा देणे, विशेषतः ज्या राज्यांमध्ये सार्वजनिक आरोग्य निर्देशांक आणि आरोग्य सुविधा कमकुवत आहेत तिथे. सरकारची वचनबद्धता: आरोग्यावरचा खर्च जीडीपीच्या शून्य दशांश नऊ टक्क्यांवरून दोन ते तीन टक्क्यांपर्यंत वाढवणे. आरोग्य व्यवस्थेतील मोठी सुधारणा: आरोग्य व्यवस्थेत मूलभूत बदल, जास्त निधी योग्य वापरण्याची क्षमता, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापन मजबूत करणे. एन आर एच एमचे मुख्य घटक: प्रत्येक गावात एक महिला आरोग्य सेविका, आशाताई. पंचायत आरोग्य व स्वच्छता समितीद्वारे विलेज हेल्थ प्लॅन. ग्रामीण रुग्णालयांचे बळकटीकरण. I P H S मानकांनुसार सेवा दर्जा. विविध आरोग्य योजनांचे एकत्रीकरण. आयुष पद्धतींचे मुख्य प्रवाहात समावेश. स्वच्छता, पोषण, पिण्याचे पाणी यांसोबत आरोग्याचा समन्वय. जिल्हा स्तरावर आरोग्य नियोजन. उच्च प्राधान्य राज्यांतील असमानता कमी करणे. वेळेवर उद्दिष्टे व सार्वजनिक अहवाल. गरीब महिला व मुलांसाठी सुलभ व परवडणारी आरोग्य सेवा. ASHA Learning Programme ओळख. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची ASHA didi. कसे आहात सगळे? आज आपण जाणून घेणार आहोत आशा प्रशिक्षण कार्यक्रम म्हणजे काय. प्रौढ शिक्षणावर आधारित प्रशिक्षण. आशाताई आवश्यक ज्ञान व कौशल्यांनी सुसज्ज होतात. एक वर्षात पाच प्रशिक्षण टप्पे, एकूण तेवीस दिवसांचे प्रशिक्षण. प्रत्येक टप्प्यात पुस्तक मिळते. एकूण एकोणीस थीम्स. प्रत्येक धडा दोन ते तीन पानांचा, अर्ध्या तासात पूर्ण होणारा. ज्ञान व कौशल्य व विचारासाठी प्रश्न, प्रात्यक्षिक व हाताळणी प्रशिक्षण, मूल्यमापन व असाइनमेंट्स. प्रत्येक टप्प्यानंतर चाचणी. गावात प्रत्यक्ष काम, नर्स दीदी, अंगणवाडी ताई व एस एच जी सदस्यांसोबत कार्य. पाणी शुद्धीकरण, ए एन सी क्लिनिक भेट, नोंदी व अहवाल. आशा प्रशिक्षण पुस्तकांमधील थीम्स, बुक एक ते बुक पाच. एक, भूमिका व कार्य, माझी सात कामे, village health plan, hospital escort, नोंदी व अहवाल. दोन, आरोग्याचे निर्धारक, आहार, स्वच्छता, स्वच्छ पाणी, कुटुंब आरोग्य. तीन, पर्यावरण, शौचालय, कचरा व्यवस्थापन, धूरमुक्त चूल, उंदीर नियंत्रण. चार, पोषण, बालपोषण, रातांधळेपणा, एनिमिया, आयोडीन कमतरता. पाच, मानवी शरीर, शरीर नकाशा, श्वसन प्रणाली, हृदय प्रणाली, प्रजनन प्रणाली. सहा, महिला व समाज, महिलांचे हक्क, पी एन डी टी कायदा, हिंसाचाराविरोधात संरक्षण. सात, किशोरवयीन आरोग्य, किशोर पोषण, अल्पवयीन गर्भधारणा. आठ, संवाद, समुपदेशन, गटबैठक, शाळा संपर्क. नऊ, आरोग्य सेवा, P H C, C H C.
खाजगी डॉक्टर, सामाजिक विपणन. दहा. आजार व उपचार, प्रतिकारशक्ती, औषधांचा योग्य वापर. अकरा. गर्भनिरोधक गोळ्या, कंडोम, आययूडी, नसबंदी. बारा. गर्भधारणा व प्रसूती, नोंदणी, धोके, रक्तस्राव, प्रसूती प्रक्रिया. तेरा. एच आय व्ही व एड्स तपासणी, समुपदेशन. चौदा. बाल आरोग्य, स्तनपान, नवजात काळजी, लसीकरण, अतिसार. पंधरा. राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम, टीबी, मलेरिया, कुष्ठरोग, अंधत्व नियंत्रण. सोळा. अपघात व प्रथम उपचार, सर्पदंश, कुत्रा चावा, भाजणे, जखमा. मंडळी, आज तुम्ही पाहिलं राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान म्हणजे काय, आशा प्रशिक्षण म्हणजे काय आणि माझं खरं काम काय आहे. मी फक्त औषधं देणारी बाई नाही, मी आईचं आयुष्य वाचवते, मी बाळाचं भविष्य घडवते, मी गाव निरोगी ठेवते. हे सगळं काम मी करते कोणत्याही प्रसिद्धीसाठी नाही, तर तुमच्या आरोग्यासाठी. पण लोकांना अजूनही वाटतं आशाताई म्हणजे फक्त फॉर्म भरणारी बाई. आजचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गावाला कळेल आशाताई कोण आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत मी सांगणार आहे आशाताई रोज काय काय काम करते आणि किती संघर्ष करते. तोपर्यंत मी आहे तुमची asha didi, तुमच्या आणि तुमच्या गावाच्या आरोग्यासाठी सदैव तुमच्यासोबत.